नमस्कार, मी अश्विनी. माझ्या TuzhTUKha YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेज मंचूरियन. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. साहित्य: पत्ताकोबी, कांदा, मिरची, कांद्याची पात, लसूण, अद्रक, कांद्याची पात, शिमला मिर्च, गाजर, बारीक कट केलेली अर्धी वाटी शिमला मिर्च, एक वाटी गाजर, पत्ताकोबी मोठी वाटी, अर्धी वाटी कांदा, अद्रक, बारीक कट केलेला लसूण, एक मिरची, कांद्याची पात एक वाटी, काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ, चार चमचे कॉर्नफ्लोअर. एक चमचा शेजवान चटणी. हे सर्व मिक्स करून घेऊयात. असे बॉल बनवून घेऊयात. असे सर्व बॉल रेडी आहेत आपले. तेल गरम झाले, तळून बघूया एक. मस्त तळला जातोय. बाकीचे सर्व तळून घेऊयात. लालसर कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. मस्त तळले गेलेत. आता आपण एका झाऱ्यामध्ये काढून घेऊयात. मस्त दिसत आहेत ना? बाकीचे पण सर्व बॉल्स असेच तळून घेऊयात. एक चमचा ग्रीन चिली सॉस, एक चमचा रेड चिली सॉस, दोन चमचे डार्क सोया सॉस, एक चमचा टोमॅटो केचप, अर्धा चमचा व्हिनेगर. मग हे सर्व मिक्स करून घेऊयात. दोन चमचे कॉर्नफ्लोअर आणि पाणी. अशी स्लरी बनवून घ्यायची. तेल गरम करून घेऊ. अर्धी वाटी लसूण, अद्रक, एक मिरची कट केलेली, एक मिनिटभर हलवून घ्यायचं. त्यानंतर कांद्याच्या पाकळ्या, येल्लो शिमला मिर्च, ग्रीन शिमला मिर्च, रेड शिमला मिर्च हे सर्व मिक्स करून घेऊयात. जास्त फ्राय नाही करायचा. काळी मिरी पावडर एक चमचा, चवीनुसार मीठ. जास्त मऊ नाही होऊ द्यायची. लाल मिरची पावडर दोन चमचे, मिक्स केलेला सॉस, कॉर्नफ्लोअरची स्लरी, हे सर्व एकजीव करून घेऊ. पाणी, मस्त उकळी आली. कांद्याची पात घालून घेऊयात, जेणेकरून स्मेल पण छान येतो आणि टेस्टला पण छान लागतो. आपण हे मंचुरियन बॉल्स यामध्ये टाकून घेऊयात. हे सर्व मिक्स करून घेऊ. कांद्याची पात वरून टाकूया अजून. मस्त दिसतायत ना, छान दिसतायत. हे आपण सर्व करून घेऊयात. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Bye.